S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील पाटोळे येथील गणेश तुकाराम खताळे यांची उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाल्याचा आनंद धोंडवीरनगर येथील स्वामी समर्थ व विघ्नहर्ता महिला बचत गटाच्या कार्यकर्त्यांनी छोटेखानी सत्कार समारंभाचे आयोजन करून व्यक्त केला. या प्रसंगी इतरही जणांचे विविध क्षेत्रात निवड झाल्याबाबत त्यांचाही सन्मान करण्यात आला. गणेश खताळे यांचे माध्यमिक शिक्षण हे मनेगाव येथे झालेले असल्याने या शाळेत शिक्षण घेणारे पाटोळे, मनेगाव, धोंडवीरनगर येथील वर्गमित्रांना सर्वाधिक आनंद झाला. या वर्गमित्रांच्या कुटुंबियांशी गणेशचे आपुलकीचे व जिव्हाळ्याचे नाते आहे. त्यामुळे वर्गमित्रांच्या मातांनी एकत्रित येत गणेश खताळे याचा सत्कार बचत गटाच्या माध्यमातून शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सत्कारमूर्ती गणेश खताळे उपजिल्हाधिकारी म्हणून तर नायब तहसीलदार म्हणून बाळासाहेब मुळे, कक्ष अधिकारी म्हणून प्रदीप हासे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिजाबाई सोनवणे, चंद्रकला सोनवणे, अनिता काकड, जयश्री सोनवणे, सुनीता शिंदे, स्वाती पवार, मंगल पवार, शोभा सोनवणे, मीराबाई सोनवणे, मनीषा वेलजाळी उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
जय महाराष्ट्र. मी सौ चंद्रकला मधुकर सोनवणे, श्री स्वामी समर्थ बचत गटाचे अध्यक्ष आहे. आज आम्ही बचत गटाच्या माध्यमातून धोंडवीरनगर काळेमळा इथे आम्ही आज जे आपल्या तालुक्यामध्ये पदाधिकारी निवडून आलेले आहेत त्यांचा आज आम्ही इथे छोटा सत्कार ठेवलेला आहे. आज त्या सत्कारामध्ये त्यांचे गणेश खताळे म्हणून उपजिल्हा अधिकारी आहेत, बाळासाहेब मुळे नायब तहसीलदार आहेत आणि प्रतिभ प्रतिभ हासे कक्ष अधिकारी आहे. तर आज त्यांचा आम्ही महिला बचत गटाच्या वतीने थोडा छोटासा सत्कार ठेवला आहे. त्या वतीने त्यांचे तिघांचेही हार्दिक हार्दिक अभिनंदन.
माझं नाव जिजाबाई अण्णासाहेब सोनवणे, विघ्नहर्ता बचत गटाचे अध्यक्ष. मी आज या मुलांचा सत्कार करीत आहे. गणेश खताळे, बाळासाहेब मुळे, प्रदीप हाशे यांचं हार्दिक अभिनंदन.
आमच्या काळेमळ्यात धोंडीनगर येथील बचत गटातर्फे आम्ही एक छोटासा याचा सत्काराचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामध्ये गणेश खताळे उपजिल्हाधिकारी, बाळासाहेब मुळे नायक तहसीलदार आणि प्रदीप हासे कक्ष अधिकारी यांचे सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करीत आहोत.
आज धोंडवीरनगर काळेमळा येथे आमच्या मनेगाव शाळेचे गणेश खताळे, बाळा मनेगाव शाळेचे गणेश खताळे, सर सर हे पण आलेले आज इथला एक विद्यार्थी म्हणून, तर आम्ही त्यांचा अभ्यासाचं कौतुक करून त्यांनी हे परीक्षा यशस्वीपणे पास केली आणि त्यांचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. याबद्दल आम्ही महिलांनी सर्व त्यांचा इथं सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता छोटासा. आणि त्यांच्या जे अभ्यासाचं कौतुक आहे, गणेश खताळे सर, बाळासाहेब मुळे सर आणि प्रदीप हाशे सर यांनी जे पद भेटले यांना उपजिल्हाधिकारी पद गणेश खताळे यांना मिळालेले, तर या पदाचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आमच्या एका मनेगावच्या शाळेच्या मुलांनी मराठी शाळा असून त्यावेळेस तर इंग्लिश मिडियम पण नव्हतं तिथं, असं काही बी नव्हतं. एक मराठी मुलगा शिकून एवढ्या उच्च पदावर जातोय याचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय. आम्ही सर्व महिला त्याच्या या कार्यावर खूप आनंदी आहे.